शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भातलं सर्वात मोठं अपडेट, 23 जिल्ह्यापैकी आता याच 12 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. एकूण 2555 कोटीचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांची चिंता आता मिटलेली आहे. थेट सोमवारपासून याच बँकेत जमा होणार पीक विम्याचे पैसे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची अधिकृत माहिती. सोबतच पहा शेतकरी मित्रांनो, जे पात्र असलेले जिल्हे आहेत आणि जे पात्र असलेले शेतकरी आहेत त्यांचीही यादी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्यापासून पैसे वाटपाचे कृषी मंत्र्यांचे आदेश त्या ठिकाणी आलेले आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मंजूर झालेला आहे, तर पहिले कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटणार आहे आणि नेमके कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहे, या बाबतीत महत्त्वाचा अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी न चुकता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील एकूण 23 जिल्ह्यांमध्ये पीक विमा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 2022 असेल, 2023 आणि 2024 अशा तीनही वर्षाचा जो काही पीक विमा आहे तो वाटपाचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर चला शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मिळणार आहे ते आपण सविस्तर त्या ठिकाणी पाहूयात. पहा शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 83 कोटी 38 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेले आहे. पीक कापणी प्रयोग भरपाई त्या ठिकाणी 4 कोटी 83 लाख रुपये मंजूर झाले. एकूण जी काय भरपाई मंजूर झाली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी ती 88 कोटी 21 लाख रुपये भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता पुढचा जो जिल्हा आहे तो आहे नंदुरबार. आता याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 5 कोटी 5 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगासाठी 3 कोटी 13 लाख रुपये असे एकूण त्या ठिकाणी 8 कोटी 13 लाख रुपये मंजूर झाले आहेत. तिसरा जिल्हा आहे याच्यामध्ये धुळे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत एकच त्या ठिकाणी भरपाई मंजूर झाली, ती म्हणजे 29 कोटी 1 लाखाची. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. साताऱ्यासाठी एका ट्रिगर अंतर्गत म्हणजे पीक कापणी प्रयोगाअंतर्गत 4 कोटी 10 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले आहेत. यापुढील जिल्हा जो काय आहे तो म्हणजे कोल्हापूर. याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 7 कोटी 59 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई 1 कोटी 12 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले आहे. अशी एकूण भरपाई कोल्हापूर जिल्ह्यासाठी 8 कोटी 71 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले. यानंतर जो काही जिल्हा आहे तो म्हणजे सांगली. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 78 लाख रुपये आणि कापणी प्रयोगासाठी 6 लाख रुपये अशी एकूण 2 कोटी 85 लाख रुपये नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता सोलापूर जिल्ह्यासाठी एका ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई मंजूर झाली आहे, ती म्हणजे पीक कापणी प्रयोग आणि नुकसान झालेली भरपाई जी काय आहे ती आहे 95 लाख रुपये. त्याच्यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा. स्थानिक नैसर्गिक आपत्ती एका एका ट्रिगर खाली त्या ठिकाणी 2 कोटी 89 लाख रुपये त्या ठिकाणी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता याच्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 98 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई याच्यासाठी 2 कोटी 40 लाख रुपये अशी एकूण 5 कोटी 38 लाख रुपये भरपाई ही त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता याच्यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 4 लाख रुपये एवढी जी काही विमा रक्कम आहे त्या ठिकाणी मंजूर झाली आहे.
त्याच्यानंतर आहे ते म्हणजे नागपूर. नागपूरसाठी बघा शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 55 कोटी 94 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगांतर्गत त्या ठिकाणी 11 लाख रुपये अशी एकूण 56 कोटी 5 लाख रुपयाची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी नागपूर जिल्ह्यासाठी मंजूर झालेली आहे. यानंतर जो जिल्हा येतो तो म्हणजे वर्धा. आता वर्धेसाठी जे काय आहे ते स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 115 कोटी 18 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई जी काय आहे ती त्या ठिकाणी 71 लाख रुपये एवढी मंजूर झाली आहे. अशी एकूण भरपाई वर्धा जिल्ह्यासाठी मंजूर झाली ती म्हणजे 115 कोटी 90 लाख रुपये. यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. यवतमाळसाठी शेतकरी मित्रांनो स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात भरपाई या दोन ट्रिगरच्या अंतर्गत त्या ठिकाणी एकूण भरपाई 29 कोटी 81 लाख रुपये एवढी भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता वाशिममध्ये त्या ठिकाणी एकाच ट्रिगर अंतर्गत म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत त्या ठिकाणी 10 कोटी 74 लाख रुपये एवढी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे अकोला. अकोल्यामध्ये बघा एका ट्रिगर अंतर्गत म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 66 कोटी 64 लाख रुपये विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता यानंतर जो जिल्हा येतो तो म्हणजे अमरावती. आता अमरावती अंतर्गत त्या ठिकाणी तीन ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. ती म्हणजे पहिलं म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती 50 कोटी 9 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई 10 कोटी 51 लाख आणि पीक कापणी प्रयोग अंतर्गत 19 लाख रुपये अशी एकूण 60 कोटी 80 लाख रुपये भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता त्या ठिकाणी पुढचा जिल्हा येतो तो म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती जी काय आहे ती 144 कोटी 21 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोग अंतर्गत 2 लाख रुपये एवढी भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण भरपाई जी काय मंजूर झाली ती म्हणजे 144 कोटी 23 लाख रुपये. यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. आता लातूर जिल्ह्यासाठी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली नाही असं सांगण्यात त्या ठिकाणी येत आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जी काय भरपाई मंजूर झाली ती म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी 36 लाख रुपये अशी एकूण त्या ठिकाणी हा हिंगोली जिल्ह्यामध्ये 181 कोटी 5 लाख रुपये नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता नांदेड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरच्या अंतर्गत 357 कोटी 21 लाख रुपये पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता त्या ठिकाणी नांदेड आहे तर नांदेडसाठी दोन ट्रिगर अंतर्गत ते म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 62 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 59 लाख रुपये या दोन ट्रिगरच्या अंतर्गत त्या ठिकाणी 357 कोटी 21 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता सर्वात जास्त नुकसान भरपाई मंजूर झाली ती म्हणजे परभणी जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती 101 कोटी 89 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी, काढणी पश्चात भरपाई 27 कोटी 77 लाख अशी एकूण 426 कोटी 55 लाख रुपयाची नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता धाराशिव जिल्हा जो आहे तर धाराशिवसाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एका ट्रिगरच्या अंतर्गत 231 कोटी 5 लाख रुपये एवढी भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आता बीड जो जिल्हा आहे तर बीड जिल्ह्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती 212 कोटी 76 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. आणि जालन्यामध्ये त्या ठिकाणी दोन ट्रिगरच्या अंतर्गत म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात भरपाई या एकूण जी काही विमा भरपाई मंजूर झाली ती म्हणजे 263 कोटी 40 लाख रुपये एवढी भरपाई त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. आता तुमचाही जिल्हा जर याच्यामध्ये जर असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यावाईज तुम्हाला किती नुकसान भरपाई मंजूर झाली हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आता हे जे काय पीक विम्याचे पैसे आहेत ते त्या ठिकाणी तुमच्या ज्या काय राष्ट्रीयकृत बँक आहे त्याच्यामध्ये SBI असेल, इंडियन ओव्हरसीज बँक असेल, युनियन बँक असेल किंवा कॅनरा बँक असेल अशा सर्व राष्ट्रीयकृत बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तसंच तुमच्या ज्या काही जिल्हा बँक असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, त्या बँकेमध्ये हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. तुमच्या जिल्ह्यात जर का पीक विमा जमा झाले असेल तर कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन माहितीसह, एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.